मुलांनो, रामदास स्वामींची पुढची गोष्ट आपण ऐकूयात ना? चला, मी तुम्हाला आता ही तिसरी गोष्ट सांगते. रामदास स्वामी जेव्हा टाकळी या गावात राहत होते, तिथून जवळच असलेलं एक दसपंचक नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये एक कुलकर्णी नावाचे गृहस्थ होते आणि त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळं गावातले लोक सगळे जमा झाले होते आणि सगळ्यांना वाईट वाटत होतं आणि त्या कुलकर्णींच्या बायकोला पण खूप दुःख झालं होतं आणि ती खूप खूप रडत होती. त्यावेळी काय झालं, रामदास स्वामी नेमके त्या गावातून निघाले होते आणि रामदास स्वामींना बघून लोक तिथे जमा झाली. त्यांची बायको पण तिथे आली आणि रामदास स्वामींच्या ती पाया पडली. रामदास स्वामींना काहीच माहिती नव्हतं गावामध्ये काय झालं आहे. ते जात असताना लोक तिथे जमली, त्यातून ती बायको आली, तिने त्यांना नमस्कार केला आणि रामदास स्वामी तिला काय म्हणले की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आता याचा अर्थ काय की तू आठ मुलांची आई होशील असा त्यांनी तिला आशीर्वाद दिला. आता हा आशीर्वाद ऐकून तिला खूप रडायला आलं. ती म्हणाली, स्वामी, माझा नवरा मरण पावला आहे, मग तुम्ही दिलेला माझा आशीर्वाद आता खरा कसा होईल, आता काय होणार? तेव्हा रामदास स्वामींना कळलं की आपण तिला आशीर्वाद दिला पण तिचा नवरा आता मृत्यूशय्येवर आहे, आता काय करायचं? पण त्यांचा आशीर्वादसुद्धा खरा झाला पाहिजे, कारण स्वामींच्या तोंडून गेलेला तो शब्द आहे. मग ते तिथं गेले कुलकर्ण्यांच्या घरी. ते कुलकर्णी तिथे मृत्यूशय्येवर असे पडलेले होते. त्यांच्या अंगावर गंगाजल स्वामींनी, रामदास स्वामींनी शिंपडलं. त्याच्याबरोबर सा पाणी शिंपडलं की ते कुलकर्णी झोपेतून जसा माणूस जागा होतो की नाही, तसे ते उठून म्हणजे बसले तिथे आणि समोर त्यांना रामदास स्वामी दिसल्यावर त्यांनी रामदास स्वामींना नमस्कार केला आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं की अरे, हा तर मनुष्य आत्ता गेला होता आणि स्वामींनी गंगाजल शिंपडताच तो जिवंत झाला, असं सगळ्यांना खूप मग आनंद पण झाला. आता रामदास स्वामीसुद्धा त्यांनी घर सोडलं होतं की नाही, ह्याला खूप खूप वर्ष झाली होती आणि असेच ते पैठणला कीर्तन करत असताना बरोबर एका माणसाने ओळखलं आणि ते रामदास स्वामींना म्हणले की पैठणपासून तुमचं जांब गाव हे अगदी जवळ आहे, तुम्ही तुमच्या आईची गाठ घ्या, म्हणजे तिला खूप बरं वाटेल, कारण ती रोज तुमची आठवण काढते आणि तिला फार रडायला येतं. असं ते त्या माणसाने सांगितल्यावर रामदास स्वामी त्यांना पण वाटलं की खरंच आपण आईला आता भेटलं पाहिजे, म्हणून त्यांचं गाव होतं जांब, त्या गावामध्ये गेले आणि घराच्या समोर उभं राहून ते काय म्हणले, जय जय रघुवीर समर्थ असं मोठ्यांनी म्हणल्यावर बरोबर त्यांच्या आईने आवाज ओळखला आणि त्या काय म्हणला, अरे नारायणा तू आहेस का, असं तिनं म्हणल्यानंतर नारायणाच्या सुद्धा म्हणजे रामदास स्वामींच्या डोळ्यातनं पाणी आलं. आईसुद्धा ढसाढसा रडायला लागली. आणि मग रामदास स्वामी यांनी पुढं गेले, आईच्या जवळ गेले, आईच्या डोळ्यावरून हात फिरवला आणि काय झालं, आईला कमी दिसत होतं ते व्यवस्थित दिसायला लागलं आणि अशी मायलेकरांची तिथे गाठ पडली. आणि काय झालं, यातून आता आपण काय शिकायचं की तो माणूस गेलेला असताना तो जिवंत केला गंगाजल शिंपडून. याचा अर्थ काय घ्यायचा की ही माणसं होती रामदास स्वामींसारखी, त्यांचा शब्द म्हणजे हा देवाचा शब्द होता, त्यामुळे एकदा तोंडून शब्द गेला त्यामुळं तो माणूस जिवंत झाला. आणि इथे आईच्या भेटीत कसं झालं की आईच्या डोळ्यावरून हात फिरवल्यावर आईला दृष्टी आली, चांगलं दिसायला लागलं. हे कशामुळं, तर आईची प्रचंड इच्छा होती की आपल्याला आज ना उद्या आपला मुलगा भेटेल आणि आपण त्याला बघू शकू. ही इच्छा म्हणजे कोणतीही इच्छा तुम्ही जर चांगली धरली तर ती आज ना उद्या नक्की पूर्ण होणार आहे. हे असं ह्या गोष्टीतून आपण शिकायचं. चला आता माझ्याबरोबर म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.